सांग ना तर.
ही बघा, आता आल्या आल्या लग्गे मेहंदी काढायला बसली.
हा, मग
हे बघ. कशी
मेहंदी नको काढायला.
काय काढते मावशी?
मेहंदी काढायला घेतली, मेहंदी ना मेहंदी काढणारी. का आता आल्या आल्या लग्गे मेहंदी काढायला बसली.
हा, मग
हे बघ. कशी
मेहंदी नको काढायला.
काय काढते मावशी?
मेहंदी काढायला घेतली, मेहंदी ना मेहंदी काढणारी. नाही, आमच्या आत्या निस्ती यांना दोघींना विचारलं, किती कोण आणल्यात, किती कोण आणल्यात, किती कोण आणल्यात, किती आणल्यात ग तुम्ही कोण?
बरं, आता रास आणल्या.
तुला पाहिजे का मग कोण किती? काय बोलते?
आता आलो ना. तू का नाही बोल मेहंदी काढत?
आता कधीची मी बॅग सकाळी आली मी ना, बॅग माझी ना एरंजारची बहीण आहे ना, तिच्याकडे दिले त्यांच्या रिक्षात. अजून बॅग घेऊन येत ना एवढं ना, माझी मेहंदी काढून चुकली असती नाही, मागून येऊन मेहंदी काढायला बसली.
बघा, मी तिने लगेच पहिले काढायची स्टार्टिंग केली, कारण मला माहिती आहे रंग लगेच धुवायला भेटेल.
मग
आता मम्मीने आल्या आल्या मेहंदी काढायला लावले बघा.
मग तू पण काढ.
हा, मी काढ.
तर ब्लॉग स्टार्ट करते मी आता. आणि आज आहेत आमच्या म्हणजे भावा काकाच्या मुलाचा आहे लग्न, म्हणजे तीन दिवस नाही, एकाच दिवसात आहे, पण आदल्या दिवशी आम्ही दलणार आहोत चाऊल. तर आज आहे चाऊल आणि आम्ही तयाऱ्या केल्यात आणि आता आम्ही चालू आहे चाऊल दलाला बाहेरच. 2 दिवस ब्लॉग निघाल माझा. आजचा चावलांचा पण आपण काढू ना, उद्या हळद लावून लगेच लग्न आहे, तो पण आम्ही काढू. आणि आम्ही तयारी केली आता. इकडे तयाऱ्या झाल्या आमच्या. आणि आमचा बाबूचं झोपाचं काम चालू आहे. ही काय करते का मंगले? बघू तुझा लुक कसा आहे. मस्त मस्त.
आता बघ आणि
तर आता आम्ही तयारी केले, आता आम्ही चाललोय चाऊल दलायला. इथं खाली होऊन दिलं होता चाऊल दलायला. सारे दलशील ना चाऊल? कसं कुठशी मी नाही, आपला नाही काम करवल्यांचा.
नाही, तू तू मोठी आहे ना, मोठी दलाल.
तर ही बघा नवऱ्याची करवली आलेली आहे.
तिथं तिथं बस. अंशू दादा, अंशू याच्या जवळ ना, अंशू दादा जवळ राहा.
काय बोलते? ब्लॉक काढू ना का? तेवढीच आठवण राहील नाही का आपल्याला बघायला.
मला पण आपली नाही का आपण हे मोनिकाच्या पोऱ्या मला नुसतं घ्यायला आता 8 वाजता.
चल मग कधी घ्यायची चाऊल दलाला?
पाडलं का?
आपल्याला कोण नाही इथे.
कुठली दरवाजाची?
मोनी या पोऱ्या.
बडे काय बोलत होती बडीने नखा केल्या तर काय करशील बडी?
मी आज नेल आर्ट्स केल्यात.
काहीच करायला जमत नाही हिला.
काहीच करायला जमत नाही.
आम्ही आले चाऊल दलाला.
त्याचा चेहरा कापूस तर.
त्या
बरी आहे ना?
दीदी.
मेकअप.
भार्गवी, ए भार्गवी, आली काय?
हा.
हा, चालेल, आता घेताव त्याला.
तुम्ही बघायचा मग उखाणा.
ज्याही हात नाही लावला त्याही उखाणा घ्यायचा आहे.
नाही, ज्याने हात लावला असतो त्याही घ्यायचा असतो.
नाही नाही, करोड्याही घ्यायचा उखाणा.
सगळे तू पण जे.
मी पण घेईन माझा.
ती नवीन तयार करून आले.
आता बांधे.
कोंची आती
एक दोन्ही साईडला धर.
मम्मी हनी बोलवते.
मग काय बोलत होती?
ज्याला ज्याला उखाणा, म्हणजे आपण व्हिडिओ व्हिडिओ बनवू इंस्टावर टाकायला, ज्याला ज्याला उखाणा घ्यायच्यात ना त्यांना असं लाईनीत उभं करून ना सगळ्यांचे एकेकाच्या नवऱ्याचं नाव घ्यायचं.
हा हा हा, तू घेशील ना ते उखाणा?
तू पण घेशील ना नवऱ्याचं नाव? लाजली.
चल.
याला सांगतो बघून घे आता, याचा पण नंबर आहे. 2 महिन्यातून 2 महिन्यातून तरी आम्हाला ते साड्या बिड्या घ्यायला लागतील, आम्हाला शॉपिंग करायला भेटल. नाही, होय होय बघ आता याचं झालं तुझं होईल.
बायकोना. हा हो ना.
किती पाऊल बाबा.
ए बसा खाली.
ही खाली बस पडी. ए कोणी तप्पू तप्पू
नाही ना, हे काढताव खाली बसा सगळे वर.
ए खाली बसा, ही बोलते अशी.
सगळ्यांचा फोटो काढते ती, खाली बसा लाईनी.
ब्लॉग बनवते ती.
माग माग चाऊल दलाला बसायला जागा ठेवा.
धर.
याचा रस्ता
पाण्याचा ग्लास.
चप्पल चप्पल हातात घेऊन इकडं.
नाही
इकडे बघ.
तर हा, तिथून तुला सगळं येईल.
त्या आईच्या इथं उभी राहा जा.
हे बाबा, इथं तांडा त्यांचं बघ.
बस का? धर साईड. एक साईडला ठेव तिथं आईला.
अरे तो भैया आला.
लाईन लाईन.
लाईन लावून नको, ऐकण्याची कोण आता चाऊल दलाला घेता.
तांदूळ दलाला घेतला कुठे भावाची? तांदूळ दलाला घेतला, लवकरात लवकर या. तांदूळ दलाला घेतला, लवकरात लवकर या. आता गल्याला ना, गल्याला, गल्याला बी लावा.
हाय कर.
पाच बोटा. आता कुंकू लाव.
बाजूला
केलंय केलंय.
केलाय बरोबर आहे. एकदम पातळ लेरल तो.
नाही लागणार नाही.
बायकांना लावताना लेरल ना मग.
आता उंगत मावलं धाडते कर.
उंगवत मावलं कुठं कुठं करू सांगा का मला? उंगवत मावलं समजत नाही.
इकडं कर ना, नवरदेवला कुंकू बिकू.
तांदूळ उरवायचं.
बायका नावात जाईल.
तू लाव बाई, तू लाव आत्या.
राहू दे ना,
ठेव खाली, आरती खाली ठेव. इकडे ठेव, इकडे ठेव. आता आलंच जे थोडी सकाळच्या सारखी लाव.
लावू त्याला.
बरोबर कोणत्या बस.
त्या बाजूला.
उद्याच्याला खेळले घालायला.
वरती करा, वरती करा.
नाही हो, इथं बसले ना.
आता मलवट भर. हा ना मग.
वरती वरती भरायला पाहिजे.
पाया ना खुललं ना?
पाया ना पण.
मग पाया ना.
स्वस्तिक का खाली पाया? मलवट भरता का?
कोचाला पण नाही जमत.
मांडवा कालोनी कण्णवारागनारे तो तर मांड ती बटन सैल ग. मांडवा कालोनी कण्णवारागनारे मांडवा कालोनी कण्णवारागनारे कनगवारा कनकीच जाती मांडा ग मुहूर्ताची. कनगवारा कनकी जाती मांडा ग मुहूर्ताची.
मोठा वैरण घालायाला बोलवा घरच्या देवाचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा क्षेत्रफळ देवाचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा गाऊ देवी गवाज मोठा वैरण घालाया.
नाही मी केलं.
गाऊ देवी गवाज
दीदी चालू आहे ना व्हिडिओ?
हम्म. हो हो.
मोठा वैरण घालाया बोलवा गणपती देवाचे वाज मोठा वैरण घालायाला बोलवा खंडरायाचे वाज त्याई गतले मोठा वैरण मोरत सुडाल सवती त्याई गतले मोठा वैरण मोरत सुडाल सवती मोठा वैरण घालाया बोलवा मससराचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा यातर देवाचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा कापड्या देवाचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा कानोबा देवाचे वाज मोठा वैरण घालाया बोलवा कृष्णा देवाचे वाज मोठा वैरण घालायाला बोलवा दार्या देवाचे वाज.
घे मोने ना.
आरती तिकडे का ना?
इकडून ये बडी ताई.
ही आरती बाजूला का ना तिकडे ठेवा लाटा जायच्या इकडं.
आरती तिकडे मावळती. उलटी नको येऊ बाबा.
हा. हा.
येते का दीदी?
आई आई पाच जण आहेत तरी. मूर्ता वैरण घालाया घालाया बोलवा दत्ता द्यावा शंकर देवाचे वाज
अरे लावे माझ्या इकडे बघ.
अरे मी नेल आर्ट केले, मला लावतात.
मूर्ता वैरण घालाया बोलवा विष्णू के वार्ग मूर्ता वैरण घालाया बोलवा बारी कोदाला दर्या देवाच्या महाराजाचा बारी इंद्र देवाच्या महाराजाचा बारी कोदाला
मग कशाला करायचं? आप. अक्षयने आणल्या. आणि कपडे पाहिजे का तुला?
तिला थंडा प्यायचंय.
सांडा सूर्याच्या महाराज बारी कोदाला गणेश वर्म्याच्या महाराजाचा बारी कोदाला
काय सांगू मी कोणाला काय सांगू?
बारी कोदाला चंद्रन वर्म्याच्या महाराजाचा
बघू नका दाखव. अरे अशी दाखव ना चक्काट, अशी दाखव ना. हे बा बारीक बारीक पोरीने याड लागले नखांचा.
बारी कोदाला वासुदेव वर्म्याच्या महाराज.
बघू दाखव इकडं व्हिडिओ दाखव. बारीक बारीक पोरीना नेल पेंटचं याड लागले बा, नेल पेंट नेल पॉलिश लावली. बघू कोणी लावले ते तुझी नखा?
मनस्वी दीदी.
हा उवा नाही आहेत ना, उवा आहे का तुझ्या?
उवा येते.
नाही, आता
बघू कुठला कलर लावलाय बघू.
पिंक आणि वॉच.
माझं रील काढशील ना माझ्याबरोबर? काढायचा का रील? कुठला काढायचा? नवरा पाहिजे गोरा गोरा. मग कुठला?
जुना झाला तो का? इमान इमान.
हा, तो तो इमान तो उडतय आकाशात, तो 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 तो
हा तोच तोच तो.
उठ बस करते.
इमान तो उडतय आकाशात.
राहू दे.
ए बघ, हिचा बघ टिकला किती असा लावलाय असा.
मिनी बघायची जाई जाई हालत लावले त्या. तवा ते ना जाताना मिनी एकटीने इथं ठेवला तवा ह्या नाही उठल्या.
नाही, मी नाही लावले.
हा
आणि जाता
नाव घ्यायचं तर.
पण आता तुला नाव घ्यायला लागल. लत्या ते पण नाव घेणार आहे. लत्या ते तू पण नाव घेणार आहे ना? होय.
ए, 5 जणी नाव घ्यायचे.
एक नाव हवं एक फ्री, एक नाव हवं एक फ्री नाव. मोनी पण उठली नाव घ्यायला. इथं उखाणा बघायची सुरू चालू आहे.
नाव घेतल्याशिवाय नाही उचलाचा.
सर घे चल नाव.
बेबी कुठे इकडे बघून घेते.
अरे चल असा नाही घे ना, चल ना आपल्याला.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल. पंकजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वाजव टाळ्या.
मंगलीकडं
अगं घे.
ना मग कुठला तरी नाव.
मला तो तो इमाना घे.
तो तो इमान.
सचिन नाव किती उडवतो.
आमचं साई बघा कसा
हा, नाशिकचे काजू.
गोव्याला गेलो काजू.
मी आता नाव घेते का?
हा घे घे, ऐकतो आम्ही.
मम्मी, थांब, थांब, थांब.
गाणं बोलायला नाही उभी राहिली.
हा, ठीक.
अरे नाशिकची काय पदर नीट कर ताई, पदर नीट कर, व्हिडिओ चालू आहे.
अरे घे चल.
नाशिकची द्राक्ष, गोव्याचे काजू, सचिन रावांचे नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हा, आता माझं आल्या. आता आत्याची बारी. घे आता. माई घेतलंय तुम्ही नावच घ्यायला. घे, नाही का?
आत्या आत्या आता घे चल.
घे आता नाव.
ए इकडे हो जरा ती बदला.
हा, घे आता नाव. घे, लाजू नको.
आता बाई घ्या नाव.
काय घेऊ? लाजू नको, रुसू नको.
पिंडीवर बेलवाटे वाकून सतत नाव इथं सर्वता मन राखून.
हा. चला आता.
चालू आहे, चालू आहे.
का
ए ताई, जोरात बोल.
बाबा?
कृष्णा हास अंकुशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
ना.
नाव घे, नाव घे, चल. हो.
गो.
हॅलो, चालू झाला, चालू झाला, घे.
अंबरनाथ दिवा पेरला नसून संजय रावाने आणली मला इनोवात बसून.
बाबा, इनोवा घ्यायची आहे नवीन इनोवा.
जेवायला बसली आत्या.
घे नाव.
घे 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 घे.
ए इला ए, आता नाव घेते.
चंद्राला इंग्लिश मध्ये बोलतात मून. ऋषिकेश रावांचं नाव घेते भोईरांची सून.
बाय ना भोईर, परल्याचं भोईर.
ते बघ, ते बघ, दीदी बघ, दीदी.
ए ए,
हो हो.
यो कातोडी बघा, कातोडी.
परले जा.
परल्याचा.
बाबू बस आता.
खुशू
आला आला
खुशू खुशू खुशू
आला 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 आला.
खुशू. साई साई. कोण आहे? कोण आहे? भो हा.
व्हिडिओ.
असं बोला कर.
नाचा नाचा, नखरा चालत. भावेशला ब्लॉग मध्ये यायचंय. हा, मग घे घे घे.
बाबा, याशी सॉंग. रात्रीचे 12 वाजले, 1 वाजला तरी यांचा मेहंदीचा काम चालू आहे. हे बघ, अख्ख्या नक्या मेहंदी करता.
कोणाला मेहंदी काढायची ऑर्डर दे रसिका भगतला. फुल यो कोणला 10 लाखाचा फुल आहे यो. कोणला पाहिजे असेल तर बघा, काढून भेटल.
हा.
पण रात्री पोरी काय चांगली करली. आणि मुलीला रात्रीचे 12 वाजले चहा.
1 वाजला रात्रीचा, 1, 12 नाही, 1 वाजला.
1 वाजलाय.
नाही तर चहा पिता डोकरी लोक सगळे. हे बा, हे काय चहा प्यायचं नाही मी.
चहा घ्यायलाच एक तास लागला.
मोने चहा प्यायचं नाही मी, तू पण चहा पित.
मला पण दे चहा.
बाबा. आता 1 वाजला, आता काय जागाच आहे.